नमस्कार, चला आपल्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे J J food and व्लॉगमध्ये. मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आज आपण बनवणार बनवणार आहोत छोले भटूरे. आज आमच्या सोनबाईची फरमाईश आहे आणि त्याच्यासाठी मी एक वाटी भरून असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चाळून घेतलं दोन्ही आणि त्याच वाटीनं वाटीभर रवा पण घेतला मी. चाळून घेतला आधी, डबल चाळला. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर, चवीनुसार मीठ, याच्यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे दही, याच्यामध्ये टाकणार आहे मी दोन चमचे तेल. आणि हे आता मी सर्व चोळून एकजीव करून हे कमीत कमी तास दोन तास भिजवत घालणार आहे. तोपर्यंत आपण छोल्याची तयारी करून घेऊ. हे बघा, मी छान तिंबून घेतले. आता ह्याला थोडं जरा तेल लावून मळून ठेवून देणार आहे तासभरासाठी. तास दीड तास आपलं छोलेचं पूर्ण शिजायला घालून त्याची भाजी तयार होस तर होतंय छान. तुम्हाला दोन तीन तास मुरडलं तर आणखीन चांगलं. हे बघा, मी हे गरम पाणी केले आणि कॉटनचा कपडा घेऊन रुमाल याच्यात चक्क गरममध्ये थोडंसं भिजवून घ्यायले. गॅस बंद करते. थंड पाण्यात नाही त्याला कव्हर करायचं. फर्मेंटेशनचं पीठ करायचं ना आपल्याला, म्हणजे असं गरमी द्यायची आहे. तर थोडं याच्यात ठेवणार आहे मी. हे बघा, गरम लागतंय चांगलं. हे असं कव्हर करून घेणार आहे. याच्यावर झाकून ठेवायचं. ओटीजीमध्ये ठेवा, बाहेर ठेवा, कसंही ठेवा. मी आता याच्यावर बघा कसं कव्हर करून ठेवते. मी आता असंच ठेवणार, कशात नाही ठेवणार, असंच ठेवून देणार आहे एका साईडला. हे मी छोले भिजू घातले होते रात्री, स्वच्छ धुवून घेतले. यातले थोडे छोले मी काढायला लागले, नंतर सांगते कशाला काढलेत.
हे बघा, मी याच्यात टाकले छोले. याच्यामध्ये मी एक मसाला विलायची टाकणार आहे. याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकणार आहे. हे बघा, मी चार पाच लवंगा टाकल्यात. एक एक चक्री फूल टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि मी नंतर हे काढणार आहे शिजवल्यावर, काढता येतील. दोन विलायची आणि मी याच्यात थोडीशी शहाजिरी पण टाकायले आणि हे जायपत्री थोडीशी टाकून द्यायला लागले. आता ह्याच्यात मी मीठ टाकायले. आणि मऊ होण्यासाठी थोडंसं तेल टाकायला लागले. एक फास्ट शिट्टी एका ह्याच्यावर आणि कमी ह्याच्यावर दोन शिट्ट्या करून घेणार आहे मी. थांबा, पाणी टाकलेलं दाखवा. मी थोडंसं त्याच्यावर आलं ना, जास्त पाणी टाकणार नाही मी. हे बघा, एवढंच पाणी टाकणार आहे आणि मी याचं करून घेते. एक फास्ट ह्याच्यावर करणार आहे आणि तीन शिट्ट्या कमी ह्याच्यावर करणार आहे. मऊ शोले चांगले लागतात. मी आता ह्याच्यात लसण आणि अद्रक वाटून गेले. हे बघा, हे मस्तपैकी आपला शोला असा एकदम एकदम हे बघा छान झालेला आहे. आता मी काय करते, थोडं सर्चिंग ऑपरेशन करते, याच्यामधलं हे काढून टाकते. ते मध्ये मध्ये नको वाटते आलेलं ना. मी थोडंसं असं फोडून गेली आहे बघा, त्याच्यामुळं जरा दाटसर होईल भटुरेवर खायला. थोडंसंच घेतलं मी असं फोडून, अख्खेच ठेवलेत. आता मी काय करत आहे, हे थोडंसं ह्याचं पाणी याला वापरलं मी, लसण अद्रक आणखीन फाईन पेस्ट करायले. आता हे शोले जे ठेवले होते ना मी, त्याचे आपल्याला कच्चे शोले शिजायच्या आधीचे पाणी घालून थोडं फाईन पेस्ट करून घेते याची पण. मी पहिलं तेल टाकायला लागले, जरा थोडं उचलतंच तेल टाकणार आहे. मी सिंगलच फोडणी करायले. चला जिरे टाकूया. तडतडून फुलले. मी लसण अद्रक पेस्ट केली ती टाकायले.
मस्त सुगंध सुटलाय. कांदा टाकून घेले. मला भाजी आणायला जायचे, आज संडे रविवार आहे, त्याच्यामुळं घाईघाईत बनवत आहे. मी छोले मसाला वगैरे टाकला नाही कारण माझ्याकडं संपला, माझ्या लक्षात आलं नाही. मी आहे त्या मसाल्यात, गरम मसाल्यातच करायला छान लागतात. छोलेला मीठ टाकल्यामुळं थोडंसं मीठ कांदा भाजण्यासाठीच टाकायला लागले. आकारानं बघायचं आपण टेस्ट करून. थोडीशी कोथिंबीर मी याच्यात टाकायले, टोमॅटो टाकायले आणि मी एक चमचा धने पावडर टाकायले. चांगलं तेल सुटूस तर भाजू याला, म्हणजे छानपैकी थोडं मऊ होऊ देऊ आणि नंतर ती पेस्ट टाकू आपण. बऱ्यापैकी मऊ झालेला आहे टोमॅटो. आता याच्यामध्ये हे काही मी काढलेलं आहे ना फाईन, याला तेल सुटेपर्यंत मी हलवणार आहे आणि याच्यामध्येच आता मी मसाले घालून घेणार आहे. शिजतात मसाले. हे बघा, हा आहे कांदा मस कांदा लसूण मसाला आणि हा आहे गरम मसाला. धने पावडर पण थोडी टाकली मी, काळा मसाला टाकला. काही दोन चमचे बॅडगी मिरची टाकली मी. आपण थोडा काळा मसाला टाकला, आम्हाला जरा तिखट लागतंय ना. आता ह्याला जरा तेल सुटूस तर परतायचं थोडं, पाच दहा मिनिट, मसाले पण शिजून निघतात. बघा छान तेल साईडने सुटायला लागलं आहे आपलं. आणखीन पाच मिनिट ठेवू या स्टेजला. आणि आणखीन एक टेस्टसाठी मी एक गोष्ट घालणार आहे जे की टेस्टी लागल, घालते हां. हे बघा मी तूप घालायले, ओरिजिनल तूप. बटर वगैरे पण घातलं तर चालते, मी हे घालायले तूप. चांगलं असतं ते तूप. माझा मुलगा तूपच खात नाही म्हणून मला असं खाऊ घालावं लागते. बघा सुंदरपैकी आता ते चांगलं झा भाजलेलं आहे.
आमच्यात तुम्हाला ह्याचा कलर जर चॉकलेटी आवडत असेल तर पत्तीचं पाणी करायचं अर्धा कप, एक चमचाभर पत्ती करायची आणि गाळून ते पाण्यात टाकून द्यायचं. आता आमच्यात लालच कलर आवडतो, त्याच्यामुळं मी भानगडीत नाही पडले. आवश्यक असेल तर मी पाणी उकळायला ठेवले, आकार बघून टाकणार आहे. आता ह्या स्टेजला थंड पाणी नाही वापरायचं. आणि थंड झाल्यानंतर बघा ही भाजी छान आळून येते. का मस्त. आता ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकली मी आणि आता भटुरे करायला घेणार आहे. भटुऱ्याचं पीठ आता आपण काढून बघूया कसं झालंय ते. मी मगाशी थोडं आपटलं पण होतं. हे बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे बघा एकदम परफेक्ट. तेल तापायला ठेवलेलं आहे मी. आणि कसं आहे माहिती आहे का, थोडंसं अर्धी कढई टाकली की मोठा भटोरा होतो, पण तेल पुन्हा वेस्टेज होतं, म्हणून मी थोडे छोटेच करणार आहे भटोरे. एक तर तेलासाठी मला भटोरेच करायचे नको वाटतेत. आमच्या शोले भाजी नेहमी होती पण चपाती बरोबर, पण सुनबाईला खाऊ वाटली माझ्या. आपल्याला तळायचेच आहेत भटोरे, मी तेल लावूनच लाटत आहे. कडा कडा लाटून घ्या तुम्ही. तुम्ही पुरीसारखे करा किंवा तुम्ही मोठी साईज धरा, त्यांना विकायचे असतात म्हणून तेवढ्या क्वा क्वांटिटीमध्ये क्वालिटी द्यायची असती. पण आपल्याला पुन्हा त्या तेलाचं आपल्याला टाकून नाही ना देता येत किंवा रोज आपण तळत नाही. मला तर ना असं वाटते घरच्यासारखं हॉटेलमध्ये मिळतंय का बघायचं, हॉटेलमधल्यासारखं घरी नाही बघा अपेक्षा करायची. आता आपण हे ट्रेंड बदलायचा, तेल कोणतं वापरतात चेक करायचं जाऊन, पैसा देतोय आपण. लांबटच असतात भटोरे आणि सर्रास एकाच साईडने लाटतात, डबल पलटी करत नाहीत भटोऱ्याला कोणी, आणि जाडच असतात. हे बघा मी तुम्हाला दाखवायले. चिमटा कुठे आहे ग? फुल करायचा आणि हे बघा मस्त असं काढून घ्यायचं. हा असतो भटोरा आणि फास्ट ह्याच्यावरच तळायचा.
कमी तेल प्यायचं पेतो. हे बघा, छान होते कुरकुरीत. हे बघा, दुसरा लाटून घ्यायला लागले मी. हे बघा, ही साईड पण मी अशी लाटून घ्यायले, थोड्या कडा. पहिला काढून घ्यायले मी भटोरा, छान झालेला आहे. हे बघा, आणि हा लांबतोच. तुम्ही गोल पण लाटू शकतात तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला. आणि हा भटोरानं कधी पण माणसं आल्या आल्यावर किंवा आपल्याला पण खायच्या वेळेसच करायचा. थंड वाताड लागतो, गरम गरम छान लागतो. चला मग मी देते सुनबाईला आणि जाते भाजीला. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा काय तुम्हाला काय वाटत असेल तर. हो का, मी एक गोल आकाराचा पण केला. छायाला आल्यावर.